आता महाविकास आघाडी म्हणून जरी उद्धवजी तुम्ही 18 आलात तर मी राजकारण सोडेन.
45च्या वर भाजप गेली, उद्धवजी संन्यास घेणार का ते सांगावं.
हे रेकॉर्डिंग करायचे वाक्य. उद्धव ठाकरेजी, हा तुम्ही मर्दांचा पक्ष चालवत असाल, मर्द आणि मर्दांचं नेतृत्व करत असाल तर तुम्हाला माझं जाहीर आव्हान आहे, भारतीय जनता पार्टी देशात 45च्या वर गेली तर उद्धव ठाकरेजी तुम्ही राजकारण सोडाल. आणि मी तुम्हाला प्रति आव्हान देतो, देशात जाऊ दे, महाराष्ट्रात गेल्या वेळेला तुम्ही 18 होतात आमच्यामुळे, आता महाविकास आघाडी म्हणून जरी उद्धवजी तुम्ही 18 आलात तर मी राजकारण सोडेन. उद्धवजींना खुलं आव्हान आहे, मर्दांचा शब्द द्या. आणि जर महायुती म्हणून शिवसेना सोडा उद्धवजी, तुमच्या युतीत 18च्या वर तुम्ही महाराष्ट्रात गेलात तर Ashish Shelar राजकारण सोडेल. मर्द असाल तर शब्दावर टिका.
व्हिडिओ आहे महाविकास आघाडीला 17 जागा.
व्हिडिओ संपूर्ण बघितल्यावर आपल्याला लक्षात येईल की पहिला उद्धवजींना संन्यास घ्यायला लागेल, कारण 45च्या वर देशात जागा येणार नाही उद्धवजी म्हणाले होते. उद्धवजी तोंड का लपवत आहेत? 45च्या वर भाजप गेली, उद्धवजी संन्यास घेणार का ते सांगावं.